व्हिडिओ पाहताना सगळे कार्यकर्ते बसले.
नाही नाही, मला संबंध नाही. काय झालंय?
एक लावणीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जो अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयातला आहे नागपूरला.
कुठे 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 कधी
आजच तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दिवाळीच्या निमित्तानं का दिवाळी कालचा तो व्हिडिओ असेच माहिती.
नाही, कधी कधी नाही, मी तो व्हिडिओ काय बघितला नाही. पण लावणीची संस्कृती कदाचित कदाचित ते जपत असतील, चौफुल्याचे संबंध जपत असतील. म्हणजे ज्या पक्षाला पवारसाहेबांनी हाताखांद्यावर वाढवलं, जो पक्ष घराघरात आपला पक्ष म्हणून लोकांनी नेला, घड्याळ निशाणी घराघरापर्यंत गेली, तो एक तो चोरून नेला आणि त्या चोरलेल्या पक्षाच्या कार्यालयात काय कुठली लावणी म्हणाले,
वाजले की बारा.
या पक्षाचेच बारा वाजवून टाकले. म्हणजे वाईट या गोष्टीचं वाटतं की पवार साहेबांच्या पक्षामध्ये, ह्या खरा ओरिजिनल पवार साहेबांचाच पक्ष आहे. तुम्ही भलेही तो आता तुम्ही तो कसा खेचून नेला, काय खेचून नेला, त्याच्यात राजीव कुमार निवडणूक आयोगाचा किती मोठा हात होता, ते सगळं आता जाऊ द्या, त्या इतिहास जमा झाला. अशा प्रकाराने होणं हे लाजीरवाणं आहे, लज्जास्पद आहे. कारण का शेवटी एक लक्षात द्या की पक्ष आत्ता तुमच्यात असेल, पण ते पक्षाचा जन्मदाता कोण? शरद पवार. आणि त्यांच्या पक्षामध्ये दुसरीकडे गेल्यानंतर अशा प्रकारचे लावणीचा कार्यक्रम, तुम्ही काय म्हणता शिट्ट्या बिट्ट्या वाजवल्या काय,
टाळ्या.
म्हणजे लावणीचं जे त्यांचं नातेसंबंध आहेत ते संपलेले दिसतात त्यांनी.
शिट्ट्या टाळ्या.
ते यशवंतरावांचा वारसा सांगतात पण अजित पवार भाषणांमध्ये. तरी
काय बोलायचं आता, चौफुल्याचे कोणाचे संबंध आहेत ते ते तपासावे लागतील.
Thank you.
मालेगावच्या कारखान्याचा पण असंच झालं होतं.
कालपासून नागपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये मनोरंजन कार्यक्रमाचा लावणीचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. तो व्हायरल होत असताना मी स्वतः नेमकी गावी असल्यामुळे मला लवकर प्रतिक्रिया देता आली नाही, परंतु तो व्हिडिओ मी बघितला. त्याच्यामध्ये आमच्या जितेंद्र भाऊ आव्हाडाला तर त्या मनोरंजक लावणी कार्यक्रमाचा थेट संपर्क चौफुल्याला लावला. काय आहे, मला वाटतं आव्हाड भाऊंना चौफुला फार आवडत असावा किंवा त्यांना ते पिवळं दिस कावी झाल्यावर पिवळं दिसतं तसं दिसलं असेल म्हणून ते एवढ्या तत्परतेने व्यक्त झाले. मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा लक्षात घ्या, ते कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये दिवाळीचा मिलन परिवार एक कौटुंबिक मनोरंजन कार्यक्रम म्हणून ज्या काही कामकाज झाल्यानंतर तो कार्यक्रम चालू होता आणि त्या ज्या काही नाचणारी लावणी सादर करणारी आमची भगिनी आहे ती सांस्कृतिकची पण पदाधिकारी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आमचे पदाधिकारी बसलेले दिसत आहेत, तर पदाधिकारी भगिनी सुद्धा आहेत. परंतु ज्यांच्यापासून आम्ही वेगळे झालेलो आहोत त्यांना अचानकपणे एवढा आमचा कळवळा आला आणि नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर ट्रोल करणं सुरू केलं. मला त्यांना सांगायचंय, आमच्या सुप्रियाताईंनाही सांगायचंय, त्यांना एवढा वेदना झाल्या, एवढा त्रास झाला, कदाचित आपण असं समजू की ती जागा चुकली असेल त्यांची, परंतु त्यांचा हेतू त्यांचा हेतू कोणताही वाईट नव्हता. एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा परिवार एकत्र आलेला आहे, दिवाळीचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर मनोरंजन कार्यक्रम तिथं होतोय आणि त्या पदाधिकारीची जी लावणी तुम्हाला सादर करताना दिसतात त्याच्या व्यतिरिक्त इतर व्हिडिओ नाही मिळाले तुम्हाला. महिला गातात गात आहेत, पुरुष बंधू गात आहेत. मुळामध्ये मनोरंजन कार्यक्रम असल्यानंतर त्या गोष्टी तिथं कला सादर करणे या आहेत. गौतमी पाटीलला मी जेव्हा बोलले होते तेव्हा गौतमी पाटीलचा हा विषय तीन चार वर्षापूर्वी तिथल्या लावण्य सम्राटनी ज्या आहेत त्यांनीच माझ्याकडे तक्रार केली होती आणि गौतमी पाटील सारखा हा कार्यक्रम खुलेआम किंवा सुपारी घेऊन नव्हता. एवढा तरी फरक आमच्यावर जे बोट उचलतायत त्यांना कळला पाहिजे.